नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण 38 छातीचं 4 टक्स ब्लाऊज म्हणजे साधा blouse कटिंग आणि स्टिचिंग सविस्तर आणि खूप सोप्या पद्धतीनं पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. आता अस्तर घेतलेला आहे पहा, बंद घडी माझ्याकडं ओपन भाग आपल्या समोर ठेवायचा आहे. सुरुवातीला उंची घ्यायची, तयार उंची आहे 14 इंच, त्यात 1 इंच मिळवला. 15 इंचावरती मी पॉईंट घेतला आणि लाईन ड्रॉ करून घेतली. त्याच लाईनीवरती मी शोल्डर टाकून घेतलं. शोल्डर आहे 6 इंचावरती आणि मुंडासुद्धा आहे तो 6 इंचावरती घेतला. पहा, अशा पद्धतीनं खूप सोपी पद्धत आहे. आता शोल्डर घेतलं 6 इंच, मुंडासुद्धा घेतला आहे 6 इंच. आता छातीचा चौथा भाग म्हणजे 38 छाती आहे त्याचा चौथा भाग येतो 9.5 इंच प्लस 1.5 इंच 2 इंच मार्जिन, जसं कपडा असेल त्या पद्धतीनं तुम्ही मार्जिन घेऊ शकता. आता इथं मी 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे. आता कमर सांगते तुम्हाला, कमर आहे ती 34 इंच आहे, त्याचा चौथा भाग येतो 8.5 इंच प्लस 1 इंच पाठीतला जो टक्स असतो त्याचा, आणि जसं वरती आपण मार्जिन घेतलं आहे 1.5 इंच त्याच पद्धतीनं खालीसुद्धा 1.5 इंच मार्जिन घ्यायचं आणि हे दोन्ही पॉईंट आहेत ते लाईन ड्रॉ करून घ्यायची, म्हणजे आपल्याला हा पाठीचा बॉक्स भेटून जातो. आता मुंड्याला आकार देऊन घेऊया. कोपऱ्यापासून 1.5 इंचाचा एक पॉईंट घ्यायचा आणि राऊंड शेपमध्ये आकार द्यायचा. आता नवीन शिकणारे आहेत त्यांचा आकार आहे तो वाकडा तिकडा होतो, याच्यासाठी मुंड्याची जी लाईन आहे त्याचा मध्य करायचा आणि त्या मध्याला एक पॉईंट घ्यायचा. पहा, आता हे तिन्ही पॉईंट अशा पद्धतीनं जोडून घ्यायचे, म्हणजे आपल्याला राऊंड शेप असा आकार भेटून जातो. आता गळा रुंदी जी आहे ती 2.5 इंच आहे, गळा उंची आहे ती 7.5 इंच आहे. आता इथं सुद्धा रुंदी आहे ती 2.5 इंच घेतली, तुम्ही 2.75 3 अशा पद्धतीने घेऊ शकता. आता हा बॉक्स तयार करून घेतला. आता इथं तुम्हाला जो आवडेल ते तुम्ही आकार देऊन घेऊ शकता. मी आता राऊंड शेपमध्येच आकार दिलेला आहे, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही देऊन घ्या. आता जसं ड्रॉइंग केलं आहे त्या पद्धतीनं कटिंग करून घ्यायचा. आता पहा, पुढचा जो भाग आहे तो कसा काढायचा ते दाखवते. तुम्ही परत आहे तशी पाठीची जशी मापं टाकलात तशी टाकू शकता आणि वाढीव अंतर घेऊन पुढच्या भागाचं ड्रॉइंग करू शकता. पण आता मी पाठीचा जो भाग आपण कटिंग करून घेतलेला आहे तोच आहे तसा भाग मी ड्रॉ करून घेते. पहा, खूप सोपी पद्धत आहे ही, पटकन blouse अशा पद्धतीनं कटिंग होतो. आता हा पाठीचा भाग जसा आहे तसा ड्रॉ करून घेतलेला आहे. आता परत चेक करायचं की आपली छाती जी आहे ती बरोबर आहे का, शोल्डर बरोबर आहे का, मुंड्याचा पॉईंट बरोबर आहे का, नसेल तर एकसारखं व्यवस्थित पॉईंट आहेत ते घ्यायचे. आता पहा, इथून आहे ती क्रॉसपट्टीसाठी 3 इंचाचा एक पॉईंट घेतला आणि इथून आहे ती 2 इंचाचा पॉईंट घेतला. आता ही क्रॉस लाईन अशी आपण ड्रॉ करून घ्यायची. आता पाठीची जशी सेम मापं असतात तीच मापं असतात, गळा उंची थोडी वेगळी असते, पाठीतली जास्त असते आणि पुढच्या भागातली कमी असते. आता मुंड्याला पाठीमागचा आकार दिला होता आपण 1.5 इंचावरती आणि पुढचा आकार देण्यासाठी 1 इंचावरती कोपऱ्यापासून पॉईंट घ्यायचा आणि अशा पद्धतीनं गोल राऊंड शेपमध्ये पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. आता इथं पाव इंच अंतर घेतलं आणि क्रॉस पट्टीची जी लाईन आहे ती क्रॉस एकदम करून घेतली आणि आता जसं आहे तसं कटिंग करून घ्या. आता इथे एक माप राहिलेलं आहे ते दाखवते, कारण का आपलं वाढीव जे अंतर आहे ते राहिलं होतं. आता मुंड्याकडच्या साईडला अर्धा इंच आणि खाली कंबरेकडच्या साईडला सुद्धा मी अर्धा इंच अंतर वाढवून घेणार आहे. पहा आता मुंड्याकडचं का तर आपण मुंड्याकडचा जो टक्स असतो तो पाव पाव इंच पकडून आपण टक्स घेत असतो आणि खाली जो आहे आपल्याला ते टक्स मारताना थोडंसं अंतर जास्त असावं म्हणजे पप आहे तो व्यवस्थित येतो, कारण का पाठीचा भाग आपण आहे तसा ड्रॉ केला, पाठीच्या भागामध्ये 1 इंच एक्स्ट्रा टक्सचं होतं माप आणि आपण अर्धा इंच घेतलं म्हणजे 1.5 इंच आपल्याला वाढीव टक्सचं अंतर आपल्याला भेटून गेलं. आता एकामेकावर असं शोल्डर ठेवायचं पहा पट्टी जी आहे ती आणि प्रेस करायची, त्याचा मध्य आपल्याला भेटून जातो. आता या मध्याला थोडंसं मी ड्रॉ करून घेते जेणेकरून तुम्हाला समजेल. आता वाढीव अंतर आपलं 1.5 इंच आलं, ते 1.5 इंच कसं ॲडजस्ट करायचं ते दाखवते. ह्या साईडला 0.75 इंच आणि त्या साईडला 0.75 इंच, मध्य जी लाईन आहे त्या साईडला, आणि उंची टक्सची घ्यायची आहे ती 2 इंच घ्यायची आणि हे पॉईंट आहेत ते जोडून घ्यायचे म्हणजे आपले इथं अंतर आहे ते 1.5 इंच बरोबर होतं. आता इथून 2 इंचाचा एक पॉईंट घ्यायचा ह्या 2 इंचाच्या पॉईंटपासून आणि सरळ अशी लाईन ड्रॉ करायची, दोन्ही साईडला पाव पाव इंच असं आपल्याला टक्स घेताना अंतर जाईल. आता इथून सुद्धा 2 इंचाचा पॉईंट घ्यायचा, इथून 2 इंच घ्यायचा आणि क्रॉस अशी लाईन ड्रॉ करायची, इथं आपल्याला आपली शिलाई येईल. आता इथं सुद्धा आपल्याला टक्स घेताना पहा मुंड्याकडचा परत 2 इंचाचा पॉईंट घ्यायचा आणि मुंड्याकडच्या साईडला सरळ लाईन ड्रॉ करायची. आता इथं पाव पाव इंच आपलं अंतर जाणार आहे. पहा टक्स घेते वेळी ते अर्धा इंच मार्जिन ह्याच्यासाठी घेतलं होतं. आता हे मापं जी झालेली आहेत ती दुसऱ्या ह्याच्यावरती ड्रॉ करून घ्यायची, म्हणजे सेम आपल्याला मापं भेटून जातात, परत ड्रॉ करायची काही गरज नाही. अशा पद्धतीनं केल्यानंतर आता हे आपलं पुढच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. आता बाही कटिंग कशी करायची ते सांगते तुम्हाला. तुमची उंची जी काय आहे ती घ्या. आता हे अस्तरचं blouse आहे, अस्तरच्या ब्लाऊजमध्ये 1 इंच मिळवावं लागतं आणि जर प्लेन तुम्ही कपडा घेत असाल कॉटनचा तर तुम्ही 2 इंच घ्या. आता इथं 10 इंच होती तयार, त्यात 11 इंच मी घेतली आणि लाईन ड्रॉ करून घेतली. रुंदी घेतलेली आहे छातीचा चौथा भाग, इथून उतार 3.5 इंचावरती दिला, आत 1.5 इंचाचा एक पॉईंट घेतला पहा आणि इथं 1 इंचाचा एक पॉईंट, हे दोन्ही पॉईंट आहेत ते लाईन ड्रॉ केली, लाईनीचा मध्य केला, मध्याच्या वरती पाव इंच, खालच्या साईडला पाव इंच असे 2 घेतले. तुम्ही अर्धा अर्धा इंचसुद्धा पॉईंट घेऊ शकता आणि पाठीचा आणि पुढचा आकार देऊन घ्या. हे पॉईंट घेतले तर आकार देण्यासाठी खूप सोपी पद्धत होते आणि आकार व्यवस्थित येतो नवीन शिकणाऱ्यांच्यासाठी. नाहीतर प्रॅक्टिस असेल तर डायरेक्ट तुम्ही आकार देऊन घेऊ शकता. आता इथे दंडघेर जो काय आहे तो तुमचा घ्या आणि मार्जिन किती असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीनं बाहीचं सुद्धा परफेक्ट असं माप झालेलं आहे. ड्रॉइंग केले त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. खूप सोपी बाही आहे ही, अजिबात सुन्नट किंवा फुगा काहीही येत नाही, परफेक्ट अशी ही बाही बसते. आता कपडा घ्या, कपड्यावरती एक्स्ट्रा अर्धा इंच मार्जिन ठेवून कपडा कट करून घ्यायचा आहे. आता कपड्यावरती ठेवून कटिंग करून घेऊया. आणि जी क्रॉस पट्टी आणि जे काचपट्टी बटन पट्टी आहे किंवा हुक I पट्टी आहे ती स्टिचिंग करतेवेळी मी तुम्हाला दाखवते. आता मी आहे तसं कपड्यावर ठेवते आणि एक्स्ट्रा पाऊण पाऊण इंच साईटून ठेवून अशा पद्धतीनं कपडा कटिंग करून घेते पहा. आणि ही जी आहे पुढचा भाग थोडासा क्रॉसमध्ये ठेवायचा, जेणेकरून आपल्याला पफ आहे तो व्यवस्थित भेटतो. अजिबात जे 4 टक्सचं blouse आहे ते चेपटं वगैरे बसत नाही, व्यवस्थित बसतं. आणि कपडा जो आहे तो सुलट ठेवायचा आणि त्याच्यावरती आपलं अस्तर ठेवायचं. कमरेकडच्या साईडला अर्धा इंच मार्जिन पकडायचं आहे आणि अशा पद्धतीनं शिलाई करून घ्यायची आहे पहा. आता ही शिलाई इथं झाली कमरेकडच्या साईडला आणि गळ्याकडच्या साईडला सुद्धा दाखवते. अशा पद्धतीनं पाव इंच मार्जिन पकडत तुम्ही ही शिलाई करून घेऊ शकता. असं केल्यानं काय होतं, परफेक्ट असं blouse पाठीचा भाग तयारच होतो आणि मधला भाग आहे तो कटिंग करून घ्या. छोटे छोटे कट लावा, कट शिलाईच्या बाहेर लावू नका, नाहीतर blouse उसवेल किंवा परत गळा रुंदी करावी लागेल. कट व्यवस्थित द्यावेत आणि मग blouse आहे कमरेच्या आणि गळ्याचा मधला भाग ओपन राहतो, तिथून हा blouse आहे तो सुलट करून घ्यायचा. सुलट केल्यानंतर गळ्याकडच्या साईडला व्यवस्थित फिनिशिंग देत किनाऱ्यावरती दापटीप घ्यायची आहे. आता इथं मी दापटीप घेते पहा. आपल्याला फिनिशिंग देत ही दापटीप घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित गळ्याचा आकार कुठेही चुन्नट येऊ द्यायची नाही. पहा आता किती सुंदर असं आपलं गळ्याचं सुद्धा स्टिचिंग झालेलं आहे. आणि आता कमरेकडच्या साईडला व्यवस्थित असं पकडायचं आणि दापटीप देऊन घ्यायची. blouse आहे तो उलट करायचा. उलट केल्यानंतर जे अस्तर आहे ते कपड्याला जोडून घ्यायचं. पहा हे आता उलट केलं आणि अस्तर कपड्याला जोडून घेतल्यानंतर एक्स्ट्रा कापड आहे त्या अस्तरच्या मापानुसार कटिंग करून घ्या. पहा आता हा आपला पाठीचा भाग तयार झाला. आता आपण टक्स घेऊया. टक्स घेताना सुद्धा पहा, शोल्डरची पट्टी मी एकामेकावर ठेवते आणि मला मध्ये भेटून जातो. परत अर्धा अर्धा इंच असं मार्जिन घ्यायचं आणि वरती 4 इंच उंची टक्सची घ्यायची आणि अशा पद्धतीनं टक्स हा स्टिच करून घ्यायचा. आणि आता हा पाठीचा भाग आपला तयार झाला, साईडला ठेवून देऊया आणि पुढच्या भागाची स्टिचिंग करूया. अस्तर आहे ते आमोरासमोर अशा पद्धतीने ठेवायचं आणि त्याच्यातला ब्लाऊजचा कपडा आहे तो सुलट ठेवायचा, उलट करायचं पहा आणि अस्तर आहे ते कपड्याला जोडून घ्यायचं. एक्स्ट्रा कापड आहे ते अस्तरच्या मापानुसार कटिंग करून घ्या. आता हे आपलं पुढचं आहे भाग तो स्टिच करून झालेला आहे पहा. आता आपले जे टक्सचे पॉईंट आपण घेतले होते म्हणजे मार्किंग करून घेतलं होतं, मार्किंग याच्यासाठी करायचं असं आपल्याला पटापट टक्सच्या स्टिच करता येतात, शिलाई घेता येते पहा. आता मी हे सर्व आहे ते स्टिच केलं आणि या दोन्ही बाजू तयार करून ठेवल्या. आता इथं तुम्हाला मी ह्याचं माप सांगते की क्रॉस पट्टी जी आहे त्याचं माप सांगते. इथं 3 इंच घेतलं आणि एका साईडला 4 इंच घेतलं आणि अशी क्रॉस लाईन मी मारली पहा. ही आता आपली क्रॉस पट्टी झाली. आता कमरेकडच्या साईडला 3 इंच येईल आणि आपली I hook पट्टी येते तिकडे 4 इंच येईल. आता मी 4 इंच जो क्रॉस भाग आहे त्या साईडला थोडंसं ड्रॉ करून घेते, जेणेकरून आपल्याला जोडतेवेळी पटकन समजतं. नवीन शिकणारे आहे त्यांचा गोंधळ उडतो, याच्यासाठी अशा पद्धतीनं ड्रॉ करून घ्या. आता अस्तरचा कपडा घेतलेला आहे म्हणजे क्रॉसपट्टी घेतली आणि blouse पिसाची क्रॉसपट्टी, मध्यभागी आपला शिवलेला भाग आहे तो ठेवायचा, अर्धा इंच मार्जिन पकडायचं आणि हे तिन्ही भाग आहेत ते व्यवस्थित स्टिच करून घ्यायचे पहा दाखवल्याप्रमाणे. आता दोन्ही साईडला सुद्धा सेम याच पद्धतीनं स्टिच करायचं आहे. आता जे शिवलेला भाग आहे तो गोल राऊंड शेप करत आणायचा, मध्य सेंटरला घ्यायचा आणि दोन्ही भाग आहेत ते क्रॉस पट्टीचे अशा पद्धतीनं जोडून घ्यायचे आणि इथून आता ओपन करायचं आहे आपल्याला पहा. आता ओपन केल्यानंतर आपल्या ही क्रॉस पट्टी आहे ती जोडून झाली. एक्स्ट्रा कापड आहे किंवा धागे दोरे असतील ते कटिंग करून घ्या. आता आपण I hook पट्टी जोडणार आहोत. आता पहा हा उलट आहे भाग, मी आता ही आय पट्टी घेतलेली आहे 4 इंचाची, डबल फोल्ड केली पहा आणि उलट साईडला जोडून घेतली, अर्धा इंच मार्जिन पकडलेला आहे आणि अशा पद्धतीनं फोल्ड करायचे आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथं मोठी स्टिच घ्यायची जेणेकरून आपण आय आहे ते मशीनवरच करणार आहोत, त्यामुळे ही स्टिच उलगडली जाते. आता हुक पट्टी सांगते तुम्हाला. हुक पट्टी आहे ती 3 इंचाची घेतली, डबल फोल्ड केल्यानंतर 1.5 इंच येतं. सुरुवातीला अर्धा इंच अशा पद्धतीनं फोल्ड करायचं. ही पट्टी आहे ती सुलट साईडला जोडायची आहे. आता हो आयपट्टी होती ती उलट साईडला जोडली आणि सुलट साईडला फोल्ड केली. आता ही जी पट्टी आहे ती सुलट साईडला जोडायची आहे आणि उलट साईडला फोल्ड करायची आहे. पहा, मी अर्धा इंच मार्जिन पकडत ही पट्टी जोडून घेतली. वरून आहे ती एक दाबटीप घेतली पहा आणि आतल्या साईडला फोल्ड केली अशा पद्धतीनं आणि किनाऱ्यावरती सुद्धा एक दाबटीप घेतली. आता उलट करायचं. उलट केल्यानंतर परत एक शिलाई आपली येऊन जाते. आता एक्स्ट्रा पट्टी आहे ती गळ्याच्या मापानुसार कटिंग करा. दोन्ही भाग घ्यायचे आता आणि एकामेकाला कमरेकडच्या साईडून गळ्याकडच्या साईडला पकडायचे. कुठला एक्स्ट्रा भाग होत असेल तर तो थोडासा कटिंग करायचा आणि एकसारखे भाग करून घ्यायचे, जेणेकरून I hook पट्टे आहेत ते एकसारखे लागले जातील. आता ह्या क्रॉस पट्ट्या मी गोटपट्टीसाठी घेतलेल्या आहेत. पहा, 1.5 इंचाची पट्टी आहे, जोडताना कशा पद्धतीनं जोडायची पहा. वेगवेगळे क्रॉस भाग आपल्याला ठेवायचे आहेत, जेणेकरून पट्टी आहे ती सरळ भेटते, एकसारखी पट्टी ठेवायची नाही. आता डबल फोल्ड केली आणि एक शिलाई करून घेतली. पहा, एक्स्ट्रा कापड असेल ते कटिंग करून पट्टी एकसारखी करून घेतली. आता इथं स्टिच करून घ्यायची आहे ही पट्टी आणि इथं आपण आता गोट करून घेणार आहोत. दोन्ही साईडला सेम प्रोसेस याच पद्धतीनं करायची आहे. आता हा भाग आहे तो सरळ धरायचा आणि आतमध्ये फोल्ड करायचा. अशा पद्धतीनं गोट केल्यानंतर तुम्हाला बारीक मोठा तुम्ही कसाही पकडू शकता आणि ही गोट करू शकता. फक्त धरण्याची प्रोसेस आहे कपड्याला ती व्यवस्थित आपल्याला जमली पाहिजे. आता हे आपलं पुढचं सुद्धा स्टिच करून झालं. पाठीचा भाग सुलट ठेवायचा आहे आणि पुढचा जो भाग आहे तो उलट ठेवायचा. अर्धा इंच मार्जिन पकडायचं आणि शोल्डर आहे ते जोडून घ्यायचं. पहा, आता हे शोल्डर जोडलेलं आहे. गळ्याकडच्या साईडला व्यवस्थित पकडायचं आणि मुंड्याकडच्या साईडला थोडासा खालवर भाग होत असेल तर दोन्ही भाग एकसारखे मुंड्याकडच्या साईडला करून घ्यायचे. गळ्याकडच्या साईडला एकसारखं पकडायचं आणि स्टिच करून आणायचं. एका ताईंची कमेंट होती की मुंड्याला एकसारखं स्टिच होत नाही. पहा, आता मी काय केलं की गळ्याची साईड आहे ती जुना blouse घेतला मापाचा आणि अशा पद्धतीनं पाहिलं की आपली आणि पहिल्या ब्लाऊजची शोल्डरची शिलाई एकसारखी येते का. एकसारखी येत नसेल तर अशा पद्धतीनं क्रॉस शिलाई तुम्ही घेऊ शकता. आता इथं परफेक्ट माझी शिलाई आलेली आहे. आता इथं सुद्धा सांगते, कमरेकडच्या साईडून मुंड्याकडच्या साईडला चेक करायचं. कुठलं कापड जास्त होत असेल मुंड्याकडच्या साईडला तर कटिंग करून मुंड्याकडच्या साईडला एकसारखं करून घ्यायचं, जेणेकरून काकतला भाग आहे तो सरळ येतो आणि शिलाई आहे आपली फिटिंग करताना मुंड्याकडच्या साईडून कमरेकडच्या साईडला व्यवस्थित येते, खालवर होत नाही. आता इथं थोडं कापड कमी पडत होतं, याच्यासाठी मी बाहीला कापडाचा जोड देत आहे. पहा, जेणेकरून आपली बाही आहे ती व्यवस्थित दोन्ही साईडला पुरेल.
आता मी इथं एका साईडला बाहीच्या ड्रॉ करून घेतलेला आहे. साडीतली जी बाही आहे ती सुलट ठेवली, ड्रॉ केलेला भाग एका बाहीवरती समोर ठेवलेला आहे पहा, आणि अर्धा इंच मार्जिन पकडून ही बाही जोडून घेतली. दुसरी बाही घेतलेली आहे पहा साडीत, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आणि ड्रॉ केलेला भाग आहे तो माझ्याकडच्या साईडला ठेवला. हे का सांगते तुम्हाला की जो भाग आपला खोलगट आहे तो नवीन शिकणाऱ्यांचा पाठीमागं जातो किंवा दोन्ही भाग आहेत ते एकाच साईडला होतात. असं होऊ नये यासाठी अशा पद्धतीनं ड्रॉ करायचं आणि बाही जोडायची. उलट केली पहा आणि अस्तर आहे ते कपड्याला जोडून घेतलं. एक्स्ट्रा कापड आहे ते अस्तरच्या मापानुसार कटिंग करून घेतलं. खूप सोपी बाही जोडण्याची पद्धतसुद्धा आहे पहा. आता किती उंची आहे ती मोजायची आपल्याला. आता बरोबर उंची आपली येऊन जाते. एक्स्ट्रा कापड धागे असतील ते कटिंग करून घ्या आणि मध्य सेंटरला कट लावा. आता तो कट लावलेला भाग आहे तो परफेक्ट अशा शोल्डरच्या शिलाईवरती ठेवायचा आहे. आता मध्य भागापासून आपण ही बाही जोडणार आहोत. तर आता शोल्डरची शिलाई त्याच्यावरती येईल पहा. आणि ही स्टिच आपण अर्धा इंच मार्जिन पकडत ही स्टिच करून घ्यायची आहे. दोन्ही साईडला सेम याच पद्धतीनं मध्य सेंटरपासून जोडायची आणि नंतरची शिलाई आहे ती तुम्ही एका साईडून जरी घेतली तरी चालेल. डबल शिलाई करून घ्यायची आहे बाहीला. दोन्ही साईडला सेम प्रोसेस याच पद्धतीनं तुम्ही करा. आता एक्स्ट्रा जर कापड राहत असेल किंवा धागे दोरे राहत असतील दोन्ही साईडला तर अशा पद्धतीनं कटिंग करून घ्या. आता काय करायचं, इथं लॉक शिलाई एक करून घ्यायची, जेणेकरून आत उलट blouse जरी केला तर धागे दोरे अजिबात दिसणार नाहीत. पहा मी लॉक शिलाई करून घेतली आणि मग blouse उलट करायचा आहे. दोन्ही साईडला सेम प्रोसेस याच पद्धतीनं करायची. धागे दोरे आहेत अशा पद्धतीनं कटिंग करून घ्या. उलट केल्यानंतर परत एक शिलाई करून घ्यायची आहे पहा, एक शिलाई करून घ्यायची आणि मग आपलं फिटिंगचं अंतर मोजायचं आहे. म्हणजे जुना मापाचा blouse घ्यायचा आणि किती ब्लाऊजला blouse लावून पाहायचं आणि किती अंतर राहते ते पाहू शकता किंवा इंच टेपनं किती कंबर आहे ती मोजू शकता. आता पहा मी blouse घेतलेला आहे, सोप्यात सोपी पद्धत, आणि किती अंतर राहते ते पाहून त्याच्यामध्ये डिवाईड करायचं आहे. आता जी दंडघेर आहे तो घ्यायचा आहे, इथं आहे तो 5.5 इंच मी घेतला, तुमचा जो काय असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता इथं कमरेला अंतर जास्त राहत नाही, 1 इंच एक्स्ट्रा काप राहिलं होतं म्हणून दोन्ही साईडला डिवाईड केल्यानंतर अर्धा अर्धा इंच येतं, अर्धा अर्धा परत डिवाईड केल्यानंतर पाव पाव इंच येतं. आता मी शिलाई फिटिंगची करून घेतली. blouse आपला हा तयार झाला. 4 टक्स blouse आहे, 38 छातीचा आहे. कसं वाटलं सोप्यात सोपं नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर नक्की.